नमस्कार, Neelam fashion creationमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण नवीन शिकणाऱ्यांसाठी छोटी बाही, मध्यम बाही आणि लांब बाही म्हणजे आपण कोपरापर्यंतची बाही कटींग कशी करायची हे पाहायचं आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण 3 प्रकारच्या बाह्या शिकणार आहे. एक म्हणजे 3 इंचाची, दुसरी 5 इंचाची आणि तिसरी कोपरापर्यंतची म्हणजे 10 इंचाची बाही आपण कट कशी करायची हे पाहणार आहे. तर नवीन शिकणाऱ्यांना प्रश्न पडतो की छोटी बाही कशी कट करायची, त्याची कॅप हाईट किती घ्यायची, लांब बाहीची कॅप हाईट किती घ्यायची. तर या सर्व प्रश्नांची उत्तरे तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळणार आहेत. तर त्यासाठी व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत पाहायचा आहे. तर या इथे पहिल्यांदा आपण 3 इंचाची बाही कटिंग करून घेऊया. तर या इथे ही साईज असणार आहे 32. तर 32चा चौथा भाग करून आपल्याला या इथे बाहीची रुंदी काढायची असते. प्रत्येक बाहीच्या रुंदीचा माप हे आपण छातीचा चौथा भाग करूनच काढायचं आहे. तर त्यासाठी या इथे पहा, मी पेपर असा पद्धतीने घेतलेला आहे. जी बंद बाजू आहे ती आपल्या डाव्या हाताला असली पाहिजे. आता या इथे आपण उंची घेणार आहे बाहीची 3 इंच. तर आधी आपण बाहीची रुंदी घेऊया. बाहीची रुंदी आहे 8. तर आता या इथे पहा 3 इंच बाही आहे. तर अस्तरची बाही कटिंग करणार असल्यामुळे आपण या इथे फक्त 1 इंच मिक्स करणार आहे आणि त्यामध्ये मी 1 इंच मिक्स करून 4 इंचावरती मार्किंग करून घेतलं. आता या इथे एक लाईन मारून घेऊया. आता आपण बाहीची रुंदी घ्यायची आहे. तर मी सांगितल्याप्रमाणे 32ची बाही आहे तर 8 इंच आपला हा चौथा भाग येतो. तर या इथे मी 8 इंचावरती मार्किंग केलं आणि इथेही एक लाईन मारून घेतली आणि अशा पद्धतीने हा आपला बॉक्स तयार झाला. आता या इथे पहा 3 इंचाची बाही असल्यामुळे आपण काय करायचं, अशा पद्धतीने वरून खाली कॅप हाईट घ्यायची नाही, तर खालून आपण 1.5 इंचाचं अंतर घ्यायचं आहे. अशा पद्धतीने मी जसं दाखवलेलं आहे त्या पद्धतीने असं कटिंग केलं की काय होतं, बरोबर जे काखेतील भाग आहे तो बरोबर राहतो, कमी अथवा जास्त होत नाही. आता या इथे 1.5 इंचावरती मी एक लाईन मारून घेतली. आता या रेषेचा आपल्याला मध्य करायचा आहे. तर असा टेप ठेवून घेतला आणि आपण असा टेप दुमडायचा आणि याचा सरळ सरळ मध्य होतो. या इथे एक उभी लाईन मारून घेतली. आता याचे आपल्याला 3 भाग करायचे आहेत. जर तुम्हाला 3 भाग करता येत नसतील तर कॅल्क्युलेशन करून तुम्ही या इथे 3 भाग करू शकता.
आता या इथे बाहीला आकार देण्यासाठी 1 इंच घ्यायचं आहे, जी बंद बाजू आहे तिथे.
इथे मी 1 इंच घेतलं.
या इथे आपलं 1.5 इंच शिलाई मार्जिन असतं ते या इथं घ्यायचं आहे आणि जो वरचा पॉईंट आहे तिथून आपल्याला बाहीचा मागच्या आकार द्यायचा आहे. या इथे मी अशा पद्धतीने मागचा आकार देऊन घेतला, म्हणजे हा आकार आपल्या ब्लाऊजच्या मागच्या साईडला जाणार आहे आणि हा पुढचा आकार झालेला आहे. या इथे हा आकार आपल्याला पानासारखा द्यायचा आहे. आता दंडघेर या इथे 5.5 घ्यायचा आहे आणि 1.5 इंच शिलाई मार्जिन. तर आता ह्या रेषा आपण जोडून घेऊया. जे हे पॉईंट दिलेले आहेत ते हे असतं आपलं शिलाई मार्जिन 5.5 दंडघेर. तर अशा पद्धतीने किती सुंदर आकार आलेला आहे बाहीचा, तुम्ही या इथे पाहू शकता. आता ही कट करून घ्यायची. तर कट करताना या इथे पहा, पाठीमागचा आकार जो आहे तिथून आपल्याला पहिल्यांदा कट करत जायचं असतं आणि नंतर बाही आपल्याला ओपन करून आतला भाग हा कट करायचा असतो. अशा पद्धतीने आपली बाही तयार झालेली आहे. आता ओपन करायची आणि आतला जो आकार आहे तो कट करून काढायचा. तर अगदी सर्वांना समजेल अशा पद्धतीने मी या इथे तुम्हाला बाहीचं ड्राफ्टिंग आणि कटिंग दाखवलेलं आहे. तर ही झाली आपली 3 इंचाची बाही तयार. आता आपण 5 इंचाच्या बाहीचं कटिंग करणार आहे. तर या इथे पहा, आपण जसा पेपर घेतो तसाच पेपर असा डबल फोल्डमध्ये घ्यायचा. बाहीची उंची आहे 5, तर त्यामध्ये 1 इंच मिक्स करायचं आणि 6 इंचावरती मार्किंग करायचं. सरळ पुढेही तसंच 6 इंचावरती मार्किंग करून घ्यायचं. आता आपण या इथे एक लाईन मारून घेऊया आणि बाहीची रुंदी जशी आहे आपण चौथा भाग केलेला तशीच या इथे बाही रुंदी काढायची आहे. या इथे आपण तिन्ही जे बाहीचं कटिंग आहे ते एकाच साईजचं करणार आहे, 32 साईजचं, त्यामुळे मी या इथे 8 इंच बाही रुंदी घेतलेली आहे. आता या इथे कॅप हाईट वरून आपण घेतलेली आहे, 3 इंचाला आपण खालून माप घेतलेलं. आता या इथे पहा, आपण वरून 3 इंच घ्यायचं आहे आणि तिथे एक आपल्याला लाईन आखून घ्यायची आहे. आता याचाही आपल्याला असाच मध्य करायचा आहे. ज्याला मध्य काढता येत नाही त्यांनी टेप दुमडून असा मध्य करायचा. आता इथे ही एक सरळ रेष मारून घ्यायची मध्यावरती, त्याचे 3 भाग करायचे. आता हे आपल्याला सहज 3 इंच घेतलेलं आहे, त्यामुळे 3 भाग सहज तयार होतात.
या इथे 1.5 इंच शिलाई मार्जिन, जर तुम्हाला 2 इंच शिलाई मार्जिन लागत असेल तर तुम्ही या इथे 2 इंच शिलाई मार्जिन ठेवू शकता. या इथे 1 इंच बाहीला आकार देण्यासाठी घेतलेला आहे. आता जसं आपण मागील बाहीला कसा आकार दिला त्याच पद्धतीने या इथे आकार देऊन घेतला. फक्त आकार आपला हा जास्त बाहेर गेला नाही पाहिजे याची काळजी घ्यायची, नाहीतर जास्त बाहेर गेला आकार की ब्लाऊजच्या मुंड्याला घोळ येतो. आता या इथे 5.25 इंच आपला दंडघेर घ्यायचा आणि पुढे 1.5 इंच शिलाई मार्जिन आणि या मार्जिनच्या लाईन ज्या आहेत त्या आपण जोडून घेऊया. तर या इथे पहा, अगदी 5 मिनिटात ही आपली बाही तयार झालेली आहे. उंची 5 + 1 इंच 6 घेतलेली आहे. आता ही बाही आपण कट करून घेऊया. या पद्धतीने तुम्ही जर बाही कटिंग केलं तर तुम्हाला कोणताच प्रॉब्लेम येणार नाही. आता या इथे बाही ओपन करूया आणि आपण बाहीच्या पुढचा जो आकार आहे पानाचा तो कट करून घेऊया. या इथे आपल्याला पानाचाही आकार जमला पाहिजे. तर अशा पद्धतीने आपली 5 इंचाची पण बाही तयार झाली. तर या इथे मी तुम्हाला सर्व डिटेलमध्ये सांगितलेलं आहे, तर तुम्हाला हे समजलंच असेल. आता आपण 10 इंचाची बाही कटिंग करून घेऊया. तर आपण कायम घेतो तसं डबल फोल्डमध्ये या इथे पेपर घ्यायचा, उंची प्लस 1 इंच या इथे घ्यायचं आहे. 10 उंची आहे तर त्यामध्ये आपण 1 इंच मिक्स करून 11 इंचावरती या इथे बाहीची उंची घ्यायची आहे. या इथे उंची कमी जास्त असू शकते, कोणाची 9 असू शकते, 9.5 असू शकते, 10 असू शकते, 11. या पद्धतीने तुम्ही या इथे मार्किंग करायचं आहे. 1 इंच त्यामध्ये फक्त मिक्स करायचं. आता हा पेपर आपला 11 इंचाचाच आहे. आता या इथे रुंदी 10ची जरी बाही असली तरी या इथे 8 इंचच आपल्याला रुंदी घ्यायची आहे. कॅप हाईट 3 इंच मी या इथे घेणार आहे, कारण छोटी साईज आहे. जरी तुम्हाला या इथे 3.5 इंच घ्यायचं असेल तरीही तुम्ही या इथे घेऊ शकता. मोठी साईज असली की कधी कधी या इथे आपल्याला 3.5 इंच घ्यावं लागतं. तर या इथे पहा, याचा आता मध्य केला आणि इथेही सरळ रेष मारून मध्यावरती इथेही 3 भाग करायचे आहेत.
इथे 1.5 इंच, या इथे 1 इंच आणि बाहीला आकार देऊन घ्यायचा. अगदी हलक्या हाताने आपल्याला या इथे आकार द्यायचे आहेत. हा झाला पुढचा आपला पानाचा आकार. या इथे दंडघेर घ्यायचा. आता 5 इंच दंडघेर आहे आपला आणि पुढे 1.5 इंच शिलाई मार्जिन. या इथे जर तुम्हाला कर्ववाली स्केल असेल तुमच्याकडे तर या इथे थोडासा राऊंडमध्ये शेप देऊन घ्यायचा. आता या इथे पहा 10 इंचाची ही बाही अगदी सोप्या पद्धतीत आपली तयार झालेली आहे. या इथे मी किती मापे घेतलेले आहेत ते मी तुम्हाला दाखवलेलं आहे. आता हे आपण कट करून घेऊया. नवीन शिकणारे आहेत तेही सहज कटिंग करू शकतील अशा पद्धतीने मी तुम्हाला या इथे सविस्तरपणे 3 प्रकारच्या बाहींचं कटिंग दाखवलेलं आहे. आता या इथे ही आपली बाही तयार झाली. बाही ओपन करायची आणि पानाचा आकार कट करून घ्यायचा. एकदा आपल्याला बाहीचे आकार द्यायला जमायला लागलो की बाही अगदी 2 मिनिटात कटिंग करून होते, त्यासाठी प्रॅक्टिस करत राहायचं.
होय, ती कच्चा मांस, कच्चा प्राणी खाते त्याला फाड करून.
तर 10 इंचाची बाही ही पण आपली तयार झाली. अशा प्रकारे आपल्या तिन्ही बाही कटिंग तयार आहेत. ही झाली आपली 5 इंचाची बाही. या इथे तुम्ही जो पुढचा आकार दिलेला आहे आपण तो या इथे तुम्ही पाहू शकता किती छान आलेला आहे. या इथे ही 3 इंचाची बाही तयार आहे. आपल्या तिन्ही बाही आपल्या इथे तयार झालेल्या आहेत. तर मी तुम्हाला सर्व या इथे डिटेलमध्ये सांगितलेलं आहे आणि हे तुम्हाला समजलं असेल अशी आशा करते. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.